छत्रपती Shivaji Maharaj यांची तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा जो आहे तो रायगडावरती पार पडणार आहे आणि याच सोहळ्यासाठी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे रायगडावरती दाखल होणार आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती Raigad जे आहे त्या रायगडावरती येण्यासाठी ropeway वरून जे पर्यटक आहेत ते यायला सज्ज झालेले आहेत. आपण सुद्धा ropeway मध्ये आहे आणि आपण पाहतोय की रायगडावरती मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे. मात्र या पावसामध्ये देखील पर्यटक जे आहेत ते यायला सज्ज झालेले आहेत. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर भरत गोगावले यांनी ज्या प्रकारे काल सोहळ्यामध्ये आवाहन केल्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत हा संपूर्ण सोहळा जो आहे तो सोहळा या रायगडावरती पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण सोहळ्याला अनेक पर्यटक, त्याचप्रमाणे जे गडकोट किल्ल्यांचे प्रेमी आहेत हे देखील उपस्थित राहणार आहेत. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Raigad.